मिरजेत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा भाजपा पदाधिकाऱ्यांकडून भव्य सत्कार. मिरज विधानसभा मतदारसंघातून सलग चार वेळा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा भाजपाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज मिरज शहरात सत्कार करण्यात आलाय. यावेळी भाजपाच्या सदस्यता अभियानासंदर्भात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला त्याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. यावेळी सुमनताई सुरेशभाऊ खाडे, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे, ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, भाजपा मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, माजी महापौर संगीताताई खोत, संजय धामणगावकर, धनंजय कुलकर्णी, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, भाजपा युवा जिल्हाध्यक्ष राज कबाडे, भाजपा युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर, मिरज पूर्व मंडल अध्यक्ष अनघा कुलकर्णी, मिरज पश्चिम मंडल अनिता हरगे, जयश्रीताई कुरणे, रुपाली देसाई, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, बाबासाहेब अळतेकर, विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, उमेश हरगे, जयगोंड कोरे उपस्थित होते.